नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घरच्या घरी अय्यंगार बेकरीसारखा रव्याचा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार केक बनवून दाखवणार आहे. खूपच झटपट बनतो, कोणत्याही ओव्हनची गरज नाही किंवा मोठं भांड्याची गरज नाही. अगदी कढईमध्ये हा रवा केक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. या केकमध्ये अंड्याचा वापर केलेला नाही आणि जास्त सामानाचा वापर देखील केलेला नाही. कोणीही बनवू शकेल असा झटपट बनणारा मऊ लुसलुशीत केक मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मुलंच काय, मोठी देखील आवडीने खातील. घरगुती साहित्यात झटपट बनणारा असा रवा केक तुम्हाला हा नक्कीच आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर केक बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी रवा घालायचा. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक कोणताही घेतला तरी चालेल. एक वाटी मैदा घातलेला आहे. पाऊण वाटी साखर घालायची, चिमूटभर अगदी मीठ घालायचं. आता एक चमचा बेकिंग पावडर आणि एक चमचा बेकिंग सोडा घालायचा. चांगला फ्लेवर येण्यासाठी दोन वेलची घातलेले आहेत. झाकण लावायचं आणि याची बारीक पावडर करून घ्यायची. तर हे पहा, मी मस्त याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. यानंतर इथे मी एक ताट घेतलेला आहे. या ताट्यामध्ये एक चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये ही पावडर घालून चाळून घ्यायची, कारण आपण मिक्सरला ही पावडर जरी केली असेल तरी यामध्ये साखरेचे कण आणि वेलची घातल्यामुळे वेलचीची सालपटं असतात. हे बघा, ही काढून टाकायची, ही ठेवायची नाही. तर आपण ही पावडर आता चाळून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. या मिक्सिंग बाउलमध्ये ही पावडर आपण सगळी काढून घ्यायची. आता यामध्ये काही साहित्य घालणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर करू शकता, फक्त वासाचं तेल कोणतंही वापरायचं नाही. यानंतर एक वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला दूध कमीच घाला आणि विस्करच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घ्यायचं. गरज लागेल तसं दुधाचा वापर करायचा. तर उरलेलं दूध देखील मी यामध्ये घातलेलं आहे आणि आता पुन्हा विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. एकदम रनिंग कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट ठेवायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं बॅटर हवं आपल्याला. एक वाटी दुधाचा इथे वापर झालेला आहे. यानंतर तुम्ही ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहात ते भांडं घ्यायचं. केक टीन असेल तर ते केक टीन घेऊ शकता. तर मी इथे टोप घेतलेला आहे, ॲल्युमिनियमचा टोप आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. आता याला तूप किंवा तेल लावून चांगलं ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे केक आपला चिटकत नाही. सगळ्या बाजूनी व्यवस्थित ब्रशने किंवा हाताने चांगलं तेल लावून घ्यायचं. यानंतर यामध्ये मैदा घालायचा.
मैदा घालून सगळं व्यवस्थित डस्टिंग करून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित मैदा लागला पाहिजे. तुम्ही इथे बटर पेपरचा देखील वापर करू शकता. तर संपूर्ण या भांड्याला मी मैदा लावून घेतलेला आहे. आता केकचं बॅटर आपण जे बनवून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अजिबात घट्ट किंवा जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचंच हे बॅटर पाहिजे. आता याला एक ते दोन वेळा चांगलं टॅप करून घ्यायचं, म्हणजे काही हवा असेल यामध्ये तर ती निघून जाईल. इथे आधीच मी कढई प्रीहीट करायला ठेवली होती. दोन ते तीन मिनटं कढई चांगली प्रीहीट करून घ्यायची. यानंतर यामध्ये तुम्ही जाळी ठेवू शकता किंवा एखादी प्लेट ठेवायची आणि बॅटर घातलेलं भांडं यामध्ये ठेवायचं आहे. आता याला झाकण लावून कव्हर करून घ्यायचं आहे आणि पन्नास ते पंचावन्न मिनटं हा केक चांगला बेक करून घ्यायचा आहे. हा केक तुम्ही कुकरमध्ये देखील बेक करू शकता. तर मी पन्नास मिनटं हा केक चांगला बेक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता रंग खूपच सुरेख आलेला आहे, सुगंध देखील घरभर मस्त पसरलेला आहे. चेक करायचा सुरी किंवा टूथपिकने, तर तुम्ही पाहू शकता अजिबात हा केक सुरीला चिकटत नाही, म्हणजे आपला हा केक आता तयार झालेला आहे. भांडं बाहेर काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. संपूर्ण थंड केल्याशिवाय केक बाहेर काढायचा नाही. हाताने चेक केलाय, तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला चिकटत नाही. सुरीच्या साहाय्याने याच्या बाजूच्या कडा लूज करायच्या आणि असा डीप होल्ड करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता केक काय मस्त झालेला आहे, मस्त कलर आलेला आहे आणि जाळीदार अगदी स्पंजी मऊ लुसलुशीत केक आपला तयार झालेला आहे. घरच्या घरी कमी साहित्यात आपला हा रवा केक मस्त तयार झालेला आहे. आता हा केक आपण कट करून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात हवा त्या आकारात तुम्ही कट करू शकता, म्हणजे खायला सोपा जाईल. तर हे बघा, अशा पद्धतीने हा केक कापून घ्यायचा आहे. अगदी सहज कापला जातोय, खूपच मऊ आणि स्पंजी असा केक तयार झालेला आहे. आता याला मधून देखील कापून घेऊया. हा केक मुलांना तर खूपच आवडेल, नक्की ट्राय करून बघा. अगदी सुपर सॉफ्ट स्पॉन्जी असा केक आपला तयार झालेला आहे. खायला खूपच चविष्ट लागतो आणि झटपट बनतो. खूपच कमी साहित्यात घरच्या घरी बनवलेला हा केक तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. नक्की ट्राय करून बघा. मंडळी, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.